नमस्कार, मी Rahul Kulkarni. Shiv Sena पक्षप्रमुख श्री एकनाथ शिंदे हे काल दिल्लीत होते. 50 मिनिटे त्यांनी अमित शहा यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्या चर्चेनंतर बाहेर माध्यमाशी ते बोलले तेव्हा ते असं म्हणाले की मी काही तक्रार करणारा नाही आहे आणि अशा छोट्या मोठ्या गोष्टी मी इथे येऊन कशाला सांगेन. प्रत्यक्षामध्ये आदल्या दिवशी जे घडलं ते दिसतं असं आहे की त्यांच्या संतापाचा, त्यांच्या सहकाऱ्यांच्या संतापाचा कडेलोट झाला आणि थेट त्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवरतीच बहिष्कार टाकला आणि काल पुन्हा मुख्यमंत्र्यांच्या सोबतचा एक कार्यक्रम टाळून ते दिल्लीला गेले. त्यामुळे ते जे सांगतायत माध्यमांना ते सत्य नाही आहे. त्यांची नाराजी आहे, तीव्र नाराजी आहे आणि ती का आहे हे समजून घ्यायचं असेल तर जे अनेक वेळेला मी सांगितलं आहे ते आणखी विस्तृतपणे सांगायला पाहिजे. श्री एकनाथ शिंदे यांना त्यांच्या बॅस्टनमध्ये म्हणजे त्यांच्या घरातच घेरण्याची रणनीती आहे आणि हा जो संघर्ष आहे तो कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा तीव्र होत जाईल. दैनिक लोकसत्ताचे जयेश सामंत आहेत, त्यांनी या संदर्भामध्ये एक चांगलं असं विश्लेषण केलंय. ते विश्लेषण पाहत पाहत आपण त्या मुद्द्यांचा उहापोह करू की जो मुद्दा भविष्यामध्ये सुद्धा असं दिसतं आहे की एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टी, स्पेशली श्री रविंद्र चव्हाण आणि एकनाथ शिंदे कुटुंब यांच्यात तो तीव्र स्वरूपात होईल. कारण काल अमित शहांना त्यांनी जे सांगितलं त्यात एक महत्त्वाचं वाक्य आहे की काही लोक हे महायुतीमध्ये खडा टाकण्याचं काम करतायत, चुकीची कृती करतायत आणि तो सगळा रोख रविंद्र चव्हाण यांच्याकडे होता. शिवसेनेमध्ये फूट पाडून भाजपच्या मदतीनं मुख्यमंत्रीपद पटकाविणारे एकनाथ शिंदे यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विशेषतः महापालिका निवडणुका भाजपमध्ये म्हणजे त्यांच्या विरोधामध्ये जाऊन लढणं सोपं नाही, हे कालच मी सांगितलं. पण मग आता काय झालंय की होणार काय आहे ते नीट लक्षात घ्या. नगरपालिका निवडणुकासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपताच भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना या हिंदुत्ववादी बांधिलकी सांगणाऱ्या दोन पक्षात आता फारसं आलबेल राहिलेलं नाही हे जवळपास स्पष्ट झालं, ज्याचं विश्लेषण आपण 2 दिवस झालं ऐकतोय, पाहतोय. नगरपालिका, जिल्हा परिषदा, महापालिका या निवडणुका म्हणजे काही प्रमाणात स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांना स्वतःला सिद्ध करण्यासाठीचं एक व्यासपीठ मानलं जातं. त्यामुळं या निवडणुकामध्ये काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील असे दावे महायुतीतले तिन्ही पक्ष आधीपासून करत होते आणि हाच महाराष्ट्राच्या गेल्या 20 एक वर्षातल्या राजकारणाचा भाव आहे. जशी काँग्रेस फुटली तशी राष्ट्रवादी आणि काँग्रेस अशी दोन्हीही वेगवेगळे लढायला लागले. स्थानिक पातळीवरती भाजप, शिवसेना हेही वेगवेगळे लढत होते. त्यामुळे तिथं वेगळ्या लढती होणं काही फारसं नवीन नाही आहे. खास करून मुंबईमध्ये काय होतंय ते पाहायचं आहे, कारण या सगळ्या याच्यामध्ये मुंबई महापालिका महत्त्वाची आहे. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेचं बळ आहे. मुंबईमध्ये फुटलेल्या शिवसेनेमध्ये आपलं पुन्हा बळ असावं आणि महापौर आपला व्हावा असा भाग एकनाथ शिंदे यांचा आहे. मुख्यमंत्रीपद तर गेलंच आहे. तिथे भाजप त्यांना बरोबर घेत नाही. आणि मी आत्ता तुम्हाला सांगतो, मुंबईसह एकाही महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना एकत्रित येईल असं वाटत नाही. इनफॅक्ट ते येणारच नाहीत, अशीच ती तयारी सुरू आहे. आता हे एकत्रित न आल्यामुळं या निवडणुकामध्ये काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील असे दावे महायुतीतले तिन्ही पक्ष करत होते. मी तर म्हणतो सगळ्याच ठिकाणी ते तसे होणार आहेत. विशेषतः शिंदे आणि भाजपमध्ये पदाधिकारी आणि नगरसेवकांच्या पळवापळीचं सत्र पाहता मित्राचा काटा काढण्याची ही खेळी कोणते टोक गाठेल याविषयी राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. कालचा माझा विश्लेषणात्मक व्हिडिओ बघा. एकनाथ शिंदे यांची बलस्थानं आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची कमजोर बाजू हे मी व्यवस्थित सांगितलंय. आता याच्यामध्ये रविंद्र चव्हाण हा संघर्षाचा केंद्रबिंदू का आहे? एक काळ असा होता जेव्हा भाजपचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांचे एकनाथ शिंदे यांच्याशिवाय पानही हलत नव्हते. शिंदे आणि चव्हाण यांचे राजकीय संबंध उत्तम होते. ठाणे, कल्याण, डोंबिवली या दोन्ही शहरामध्ये युतीच्या राजकारणात भाजपची भूमिका दुय्यम असायची. त्यामुळे चव्हाण, संजय केळकर यासारख्या नेत्यांना शिंदे नेहमीच पंखाखाली घ्यायचे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या राजकीय उदयानंतर मात्र चव्हाण आणि शिंदे यांच्यात बिनसल्यासारखं चित्र वारंवार दिसून येतं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना श्रीकांत यांनी कल्याण डोंबिवलीवर एक हाती अंमल प्रस्थापित केला. राज्यात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि चव्हाण पक्षाचे प्रदेशाध्यक्ष. त्यामुळे शिंदे यांची कल्याण डोंबिवलीसह कोकणपट्टीतील एकाधिकारशाही मोडीत काढण्याचा चंगच चव्हाण यांनी बांधला आहे. पक्षविस्तारासाठी ते चालू असणार आहे, काही वैयक्तिक भाग पण असेल. आता पुढचा मुद्दा, भाजपला मुंबई महानगर का हवंय? तिथे खरा तर संघर्षाचा एक महत्वाचा भाग आहे. मुंबई महानगर प्रदेशातील सर्वच शहरावर ताबा मिळवण्याचा आटोकाट प्रयत्न सध्या भाजपकडून सुरू आहे. नवी मुंबई, पनवेल, उरण सारखी शहरं भाजपच्या यापूर्वीच ताब्यात आली आहेत. या भागात विमानतळ, तिसरी मुंबईसारख्या मोठ्या प्रकल्पांची पायाभरणी सुरू आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांना पालघर जिल्ह्यात चौथ्या मुंबईची पाळेमुळं रोवायची आहेत. तिथेच देशातील सर्वात मोठं वाढवण बंदर उभा राहत आहे. गुजरात महाराष्ट्राच्या सीमावर्ती भाग असलेल्या या प्रदेशात बुलेट ट्रेन, मुंबई बडोदा महामार्ग, logistic park, Virar JNPT express corridor अशा उद्योगभिमुख प्रकल्पांची आखणी सुरू आहे. देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नात महानगर प्रदेशाचे हे क्षेत्र महत्वाची भूमिका बजावेल असे दावे केले जातात. पुन्हा नागरिकीकरणाच्या या वेगात या शहरांचा मराठी चेहराही मागे पडतोय. ठाणे हा देशातील वेगानं नागरीकरण होत असलेल्या पहिल्या 5 जिल्ह्यातला एक जिल्हा आहे. या संपूर्ण प्रदेशाचा तोंडवळा पुढील काळात बदललेला दिसेल.
अशीच शक्यता आहे. नागरीकरण आणि स्थलांतरितांचा हा प्रदेश भाजपसाठी सुपीक जमीन ठरेल अशा पद्धतीची आखणी सुरू आहे. या वेगात स्वतःचं वेगळं अस्तित्व टिकवून ठेवण्याचं आव्हान विरोधकापेक्षा एकनाथ शिंदे यांच्या पुढं अधिक असेल. आता पुढं एकनाथ शिंदे अडचण काय त्यांची? एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत फूट पाडून भाजपच्या मदतीनं मुख्यमंत्रीपद पटकावलं. एकनाथ शिंदे यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विशेषतः महापालिकेच्या निवडणुका भाजपाविरोध जाऊन लढणं सोपं नाही, ते कालही मी सांगितलं. दिल्ली स्थित महाशक्ती आपल्या पाठीशी असल्याचं शिंदे सतत दाखवण्याचा प्रयत्न करतात. गृहमंत्री अमित शाह यांना महाराष्ट्रात कुठेही त्यांचा दौरा असला की शिंदे तिथे हजर असतात. गृहमंत्री अमित शाह यांच्याबरोबर आपला सौहार्द आहे ते असं सतत दाखवतात. राज्याच्या विकासात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या योगदानाचा उल्लेख भाजपवासी करत नाहीत तेवढा शिंदे करतात. अशा परिस्थितीत महापालिका निवडणुका भाजपच्या विरोधात जाऊन लढवायच्या तरी कशा, असा प्रश्न शिंदे यांना सतावत नसेल असं सांगता येत नाही. महत्वाचं म्हणजे या लढती मैत्रीपूर्ण झाल्याच तर गणेश नाईक, संजय केळकर, रविंद्र चव्हाण यांच्या कथनी आणि करणीतून मैत्री काय असेल हे शिंदेंना यापूर्वीच लक्षात आलेलं आहे. त्यामुळं सध्या त्यांची अवस्था इकडे आड आणि तिकडे विहीर झालेली आहे. आता कोकण किनारपट्टीत कसा संघर्षाचा केंद्र सुरू आहे बघा, कारण आता नितेश राणे, निलेश राणे या दोन भावाभावात पण याचे सगळे पडसाद उमटताना आपल्याला दिसतात. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ही कोकण पट्टी एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला. मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात तर शिवसेनेची मोठी ताकद होती. कोकणात नंतरच्या काळात शिवसेनेपुढे नारायण राणे यांचं आव्हान उभं राहिलं, पण कोकणी माणूस या संघर्षातही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेसोबतच राहिला. मुंबई, ठाण्यातही शिवसेनेचाच आवाज राहिला तर कल्याण डोंबिवलीकरांनी या पक्षाची साथ कधीही सोडली नाही. गेल्या काही वर्षात परिस्थिती बदलू लागली आहे. 3 वर्षापूर्वी फुटीनंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला कधी नव्हे एवढं आव्हान यंदा असेल. शिंदे यांच्या शिवसेनेपेक्षा मुंबईत भाजप मोठा भाऊ ठरण्याची शक्यता आहे. ठाणे हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असला तरी कल्याण डोंबिवली आत्तापासूनच भाजप शिंदे यांना आव्हान देऊ पाहत आहे. नवी मुंबई, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर ही शहर असोत व रत्नागिरी, खेड, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नगरपालिका कुठेही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा प्रभाव मान्य करायला भाजप तयार नाही. 2029ची ही तयारी आहे आणि भाजपचा राजकीय प्रतिस्पर्धी हा आता काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट नाहीत, शिवसेना एकनाथ शिंदेची आहे. सो हे जे राजकारण आहे ते मुळापासून समजून घ्यायला अशा ह्या विश्लेषणात्मक बातम्यांची मदत होते आणि मी तर त्याचं विश्लेषण रोजच करतोय. तुम्ही ते हजारोच्या लाखोच्या संख्येने बघत आहात, त्याबद्दल thank you so much. हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. थांबूया.